एक नैसर्गिक संकट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः इतर जिल्ह्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणे, पण अहिल्यानगरमध्ये देखील विविध तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचं प्रमाण पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात खरीप पिकाचं नुकसान, विशेषतः सोयाबीन, कपाशी आणि काही प्रमाणात मका पण आहे. अशी तीन महत्त्वाचे पिकं हे लोणी या परिसरामध्ये पूर्णपणे खराब झालेले आहेत. तर सरसकट पंचनाम्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून पंचनामा सुरू झाले. 50% जवळपास पंचनामा पूर्ण होत आलेले आहेत आणि मला वाटतं की हे सगळे पंचनामे आल्यानंतर शासन लवकरात लवकर मदत जाहीर करेल, कारण की अजूनही पावसाची शंका व्यक्त केली जाते. तर जोपर्यंत पाऊस पूर्णपणे थांबत नाही तोपर्यंत डॅमेज असेसमेंट करणं अवघड आहे आणि संपूर्ण डॅमेज असेसमेंट झाल्याशिवाय <clears throat> कुठल्याही प्रकारे मदत आपल्याला जाहीर करता येणार नाही. मात्र सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसमवेत आणि तसेच लोणीच्या शेतकऱ्यांसमवेत या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि महायुती सरकार ठामपणे उभा आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मदत जाहीर होईल असं मला अपेक्षा आहे.
अनेक ठिकाणी रस्त्याच्या समस्या देखील समोर आल्या आहेत, काय सांगा?
आता ज्या वाढत्या कुटुंबाच्या प्रणालीमध्ये आणि जमिनीचे भाव वाढल्यामुळे लोकांनी अतिक्रमण केलेत, लोकांनी ओढेनाले बुजवलेत, रस्ते ठेवलेले नाहीत, जे रस्ते नकाशावर ते आज अस्तित्वात नाहीत, अशा असंख्य अडचणी आहेत. पण आता हे परिवार आहे आणि म्हणून प्रशासकीय यंत्रणा न वापरता जेवढ्या गोष्टी प्रेमाने होऊ शकतात तेवढं करायचा आमचा प्रयत्न आहे. शेवटी सगळे भाऊबंदच आहे, बाहेर कोणीच नाही. तर भाऊबंदांना थोडंसं प्रेमाने घेतलेलं तर काम होईल असं आम्हाला अपेक्षा आहे.